आमच्या सचिन आणि सहकाऱ्यांना सगळ्यांना ज्यांनी गाडी पकडून दिली पोलिसांना, ज्यांनी थांबवली. अच्छा, कहर म्हणजे काय? त्या गाडीवर आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागच्या काचेवर स्टिकर होता. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टिकरच्या आधारावर ती गाडी पुढे चालत होती. या लोकांनी थांबवली. या सगळ्या बिचाऱ्यांना 8 दिवसाची PC मिळाली, 20 दिवसाची ज्युडिशियल कस्टडी मिळाली. 28 दिवस हे तुरुंगात होते. आणि हे भडवे 3 दिवसात सुटणार, 3 दिवसात. खत्तलखाने हे कुठे आहेत? डोंगरावर. कारण का डोंगरावर पोचणं कठीण. कोण जरी खालती आला डोंगराच्या पायथ्याशी तरी खालती त्यांची लोकं असतात, वरती लगेच कळवतात आणि तिथून त्या बाकीच्या गोष्टी सगळ्या मॅनेज होतात. मग सचिनसारखे आमचे सगळे सहकारी गोभक्त सगळे, त्यांना संशय यायला लागला की ह्या गाड्यांमधून हे खाली आणतायत आणि आपल्या छत्रपतींचे वगैरे स्टिकर लावून आणतायत. आणि खाली आल्यानंतर काही लोकांना संशय यायला लागला, म्हणून आता काय करायला लागले, काय हिंदू जे गुरं सांभाळतात त्यांना पैसे घेऊन विकत घेऊन त्यांना खाली आम्हाला अमुक अमुक स्पॉटला ती गुरं आणून द्या असं करून त्यांना खालपर्यंत आणायला लागले. कालूस त्याचा कोण हा? इम्रान मलका. मालदोलीचे कोण? फारुख तांबे, इरफान तांबे, मुसा तांबे. सावर्ड्याचे कोण? मुजीन तांबू. यांच्यात घालायचं नाही बांबू.